एका मुलाखतीत अभिनेत्री pallavi joshi यांनी एका चित्रपटादरम्यान दिग्दर्शकानं त्यांना थोबाडीत मारल्याचा प्रसंग सांगितला आहे. याबद्दल पल्लवी म्हणतात, त्या काळात शांतीलाल सोनी नावाचे एक दिग्दर्शक होते. ते माझ्या वडिलांचे खूप जवळचे मित्र होते. सचिन पिळगावकर आणि सारिका यांच्या प्रमुख भूमिका असलेल्या रक्षाबंधन या चित्रपटात मला सारिकाच्या बालपणीच्या भूमिकेसाठी घेतलं होतं. यापुढे त्या म्हणतात, तेव्हा एका गाण्याचं शूट होतं ज्यात मला रडायचं होतं, पण मी तेव्हा फक्त 4 वर्षांची होते. मला ते सगळं खूप मजेशीर वाटत होतं. त्यांनी अनेक टेक घेतले तरी मी हसतच राहिले. शेवटी वैतागून शांतीलाल सोनींनी माझ्या वडिलांना माझ्या थोबाडीत मारायला सांगितलं, पण बाबांनी नकार दिला आणि फक्त रागावल्यासारखं केलं. पण त्यामुळे मला आणखीनच हसू आलं. शेवटी दिग्दर्शक स्वतः पुढे आला आणि त्यानं माझ्या थोबाडीत मारली. यापुढे त्या सांगतात, तेव्हा कॅमेरा चालू होता आणि दिग्दर्शकानं मला सर्वांसमोर मारल्यामुळे माझा अहंकार दुखावला, कारण मला याआधी कोणीही मारलं नव्हतं. सीन संपल्यानंतर मी उठून जोरात ओरडले आणि मला हा चित्रपट करायचा नाही असं म्हणाले. शेवटी शूटिंग थांबवलं गेलं. त्यावेळी आधी मी काम करणार नाही यावर ठाम होते. मग 2 दिवसानंतर मी थोडी शांत झाले आणि पुन्हा शूटिंग सुरू झालं.